महाराष्ट्र राज्याचे माजी प्रधान सचिव तथा महासंचालक मिशन मनरेगा श्री नंदकुमार साहेब यांच्या प्रेरणेने आणि राज्य प्रशिक्षक आदरणीय श्री निलेश घुगे सर यांच्या नेतृत्वाखाली वेध परिवाराचे राज्यस्तरीय भव्य तिसरे वेध संमेलन संत नगरी शेगाव येथे संपन्न होत आहे. यामध्ये 21व्या शतकातील भविष्यवेधी शिक्षण, एक पाऊल जागतिक शिक्षणाकडे, माननीय दत्तात्रय वारे सर, माननीय श्री बाबू मोरे सर, आदरणीय श्री निलेश निमकर सर, भारतीय जैन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री शांतीलाल मुथा सर यांच्यासारख्या थोर शिक्षणप्रेमी आणि विचारवंतांच्या मार्गदर्शनामध्ये कमी कालावधीत आंतरराष्ट्रीय शाळा कशा निर्माण केल्या, त्यांच्या यशोगाथा, आंतरराष्ट्रीय शिक्षण, अशा प्रकारे शिक्षण तज्ज्ञांचे मार्गदर्शन, प्रेरणादायी मनोगत, महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील उपक्रमशील शिक्षकांचे विचार ऐकायला मिळाले. त्याचप्रमाणे प्रत्येक मूल शिकले पाहिजेत, प्रत्येक मुलाला जागतिक दर्जाची स्वीकार्यता मिळाली पाहिजे या उद्देशाने प्रेरित होऊन वेध परिवार गेल्या 5 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणत आहे. प्रत्येक मूल शिकावे याकरिता वेध परिवार सतत कार्यशील असते. आपणाला सुद्धा आमच्यासारखे म्हणजे मेहनत निमपट, परिणाम दुप्पट आणि आनंद तीनपट अशा पद्धतीचे समजून घेण्याकरिता वेध परिवारासोबत जुळण्याकरिता कृपया 9423055732 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा.
आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया.
या.